पोलीस स्टेशन या ठिकाणी यवत शहरात जो मागल्या चार पाच दिवसापासून बी एन एस एकशे जो संचारबंदीचा जो आदेश माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी काढला होता तो या ठिकाणी संपुष्टात आल्यानंतर सर्व समाजातील सर्व घटकांची आणि सर्व प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणचे पत्रकार बंधू तसेच समाजातल्या सर्व घटकांची या ठिकाणी एक सामाजिक शांतता सलोखा बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती त्या अनुषंगानं सर्व यवतमधील सर्व नागरिकांना या ठिकाणी शांततेचं आणि सलोख्याचं एक आव्हान आम्ही पोलीस स्टेशन यवत या ठिकाणी केलेलं आहे मला असं वाटतं की या ठिकाणी जे यवतमध्ये जी घटना घडलेली आहे त्याच्या अनुषंगानं चार गुन्हे दाखल झालेले आहेत एक गुन्हा हा त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीचा सोशल मीडियावरती मॅसेज फिरवण्यावरती झालेला आहे तर अशा पद्धतीचे गुन्हे जे दाखल झालेले आहेत त्या ही आ, काही लोक या गावातून यापूर्वी निघून गेलेले आहेत काही लोकांचा त्या ठिकाणी त्या व्हायलन्समध्ये सहभाग नव्हता परंतु ते इकडं तिकडं फिरत होते मॉबमध्ये होते आम्ही सर्व त्याचा ॲनालिसिस केलेला आहे तर त्या व्यक्तींनाही त्या ठिकाणी आम्ही बोलावून चौकशी करणार आहोत त्याच त्याचबरोबर या ठिकाणी ही परिस्थिती जी आहे ती आता बदलून पुन्हा यवत शहरातील जी पूर्ववत स सिस्टम आहे ती पुन्हा सुरू करण्यासाठी आम्ही सर्व व्यापारी त्या ठिकाणी दुकानदार सर्व समाजातील घटकांना या ठिकाणी आम्ही प्रोत्साहन दिलेलं आहे आणि यवतमध्ये तरीही आम्ही काही दिवस या ठिकाणी कोर्स आणि आमचं डिप्लॉयमेंट बंदोबस्त डिप्लॉयमेंट ठेवणार आहोत तर आ, ही सर्व माझी सर्व पत्रकार बंधूंना ही विनंती आहे की या अनुषंगानं सर्व गावामध्ये आणि इतर पंचक्रोशीमध्ये जे आम्ही जी सलोका शांतता बैठक ती केलेली आहे त्याचा संदेश देण्यात यावा आणि तिथून पुढं कुठलीही अनुचित प्रकार घडणार नाही असं आवाहन आम्ही पोलिस पोलिसांच्या वतीनं करतो आहे तसेच सोशल मीडियावरती कुणीही आक्षेपार्ह टाकणार नाही आणि समाजामधील शांती आणि सलोखा बाधित करणार नाही यासाठीही या ठिकाणी आम्ही आवाहन करीत आहोत